या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S five, H D F C बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस तसेच अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस चौदा बहात्तर. इंद्रायणी प्रदूषण मुक्त व्हावी यासाठी तरी आध्यात्मिक आघाडी मुस्लिम संत विभाग यांनी महाद्वारात उपोषण केलं होतं. विना अन्न पाण्याच्या सात दिवस केलेल्या उपोषण करणारे मुबारक शेख आणि मुस्लिम संत विभाग राजू इनामदार यांनी सव्वीस जानेवारी रोजी माऊलींचे दर्शन घेण्यासाठी समाधी मंदिरात आले असता तृप्तीताई देसाई यांची भेट घेत इंद्रायणी प्रदूषणाबाबतची तीव्र नाराजी आणि शासनाचं धोरण याबाबत माहिती पुढील काळामध्ये आंदोलनासाठी लागणारी सर्वतोपरी मदत दिली जाईल यासाठी विनंती केली. दरम्यान आळंदीमध्ये सव्वीस जानेवारीमुळे मोठ्या प्रमाणात लाखोंच्या संख्येनं भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या आणि मंदिर तुडुंब गर्दीनं भरून गेलं होतं. लाखोंच्या संख्येनं भाविकांनी सव्वीस जानेवारी निमित्त माऊलींच्या मंदिरातून दर्शन घेतल्याचं व्यवस्थापक माऊली यांनी सांगितलंय.
इंद्रायणी मातेचं पाप भरपूर वाढत आहे. इंद्रायणीमध्ये वर्षानुवर्ष स्वच्छता असलेले वारकरी भाविकसुद्धा आज खूप व्यथित आहेत आणि मध्यंतरीच्या काळामध्ये इंद्रायणी प्रदूषणमुक्त व्हावी म्हणून उपोषण करते आहेत. तृप्तीताई देसाई महाराष्ट्राचा आवाज आपल्याबरोबर आहेत माऊलींच्या मंदिरात. त्यांनासुद्धा या बाबतीमध्ये काय वाटतंय आपण विचारणार आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची पण आंदोलन आपण महाराष्ट्राने पाहिलेले आहेत. तृप्तीताई, काय सांगाल आपण, इंद्रायणी मातेचं पाप हे काही कमी होता दिसत नाही.
अ,
ज्या ज्या वेळेस उपोषणं झाले त्या त्या वेळेस ते निर्ढावलेलं दिसलं आणि मध्यंतरीच्या काळामध्ये हे मुबारक शेख आणि राजू इनामदार मोरे साहेब या सर्वांनी उपोषणही केलं. आपण काय सांगाल, सरकार कुठंतरी दुर्लक्ष करते आणि जाणून बुजून हे करते, ही चीड निर्माण व्हावी अशी परिस्थिती आहे.
अ, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त माऊलींचं दर्शन घेतलं आणि जेव्हा इंद्रायणी नदीच्या इथे आपण पाय धुण्यासाठी किंवा कुणाला इथं येऊन जे आहे ते स्नान करायचं असतं, बरेच जण इंद्रायणी काठी जे आहे ते आसरा म्हणून झोपत असतात. परंतु अनेक भक्त मला जेव्हा भेटले तेव्हा त्यांनी सांगितलं की ताई तुम्ही बऱ्याच विषयांवर बोलत असता, इंद्रायणी काठामध्ये किंवा इंद्रायणी नदीमध्ये जे प्रदूषण आहे ते बऱ्याच वेळेला कमी होताना दिसत नाही. काही भक्तांनी मला सांगितलं की आम्ही गेले आठ दहा दिवस इथं राहिला आहे, तर त्यांचं म्हणणं होतं की दोन तीन दिवस झाला आम्ही पाय धुवायलाही जात नाही, एवढा गाळ किंवा पाणी जे आहे ते इतकं दूषित आहे, तर तुम्ही त्या संदर्भात आवाज उठवा.
आता ज्यांनी आवाज उठवलाय, जे उपोषण करते आहेत ते माझ्याबरोबर आहेत, परंतु माझी सरकारला विनंती हीच आहे, माऊलींच्या दर्शनाला आपल्या महाराष्ट्रातूनच नाही, देशातूनच नाही, परदेशातून सुद्धा भक्त येतात. इंद्रायणी नदीची महती फार मोठी आहे आणि तीच इंद्रायणी नदी जर दूषित असेल तर माऊली कसे खुश असतील? त्यामुळे दूषित आहे ती तातडीनं स्वच्छ करण्याचे आदेश जे आहेत ते सरकारनं दिलं पाहिजे दिले पाहिजे. अनेक सेलिब्रिटींपासून वेगवेगळे
बऱ्याच वेळा आंदोलनं झाली, परंतु असा अनुभव आहे की शासन कुठल्या प्रकारे लक्ष देते असं वाटत नाही. अक्षरशः लोक मेथाकुटीला आलेत. आपण आंदोलनाच्या बाबतीत म्हणतात, आपण असं वेगळं आंदोलन काही करणार आहात का की जेणेकरून वारकऱ्यांना एक दिलासा मिळू शकेल?
नाही, खरं तर मला वाटतंय की सरकारने आळंदी इतकं मोठं देवस्थान आहे, त्यांनी स्वतःच केलं पाहिजे. याच्यामध्ये खरं तर आंदोलनाची वेळ आली नाही पाहिजे. आज प्रजासत्ताक दिन आहे, लोकशाही आज अस्तित्वात आलेली आहे, त्यामुळे लोकशाही मार्गाने तीच विनंती आहे. परंतु केलंच नाही तर मला वाटतं की भक्तांना स्वच्छतेसाठी स्वतःच भक्त पुढाकार घेऊ शकतात आणि मग भक्तांनी आम्हाला हाक मारली तर निश्चितच आम्हालाही मैदानात या मैदानात यावं लागेल. माऊलींचे आम्ही सगळे सेवक आहोत, माऊलींची भक्ती करतो, परंतु इंद्रायणी नदी ही स्वच्छ असली पाहिजे, जेणेकरून इथे आलेले भक्त इथे जे आहे ते पाय धुवून दर्शनाला येतात, त्यामुळे ते पाणी स्वच्छ असेल तर निश्चितच माऊलींचाही आशीर्वाद सगळ्यांना मिळेल.
तृप्तीताई देसाई यांच्या भूमिका या पुढच्या काळामध्ये अतिशय तीव्र असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण इंद्रायणी मातेचं पाप करणारे लोक निर्ढावलेत. स्वच्छता तर दूर राहिली, पण अजून प्रदूषित कशी होईल याकडेच लक्ष जर देत असेल तर या समाधीस्थ असलेल्या माऊलीला सुद्धा या गोष्टीची काळजी वाटते असं म्हणणं वावगं होणार नाही. मी आज चोवीस तास आरिफ शेख, तीर्थक्षेत्र आळंदी देवाची.
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.